सर्वसामान्य माणसांच्या घराघरात पोहोचवण्यासाठी अविरत कष्ट साहिले.
त्या साईडने घ्या.
रूढी परंपरेच्या अंधारातून बाहेर काढून तुमचं आमचं आयुष्य सफल आणि सुफल होण्यासाठी जी अखंड चंदनासारखी झिजली, कोण होती ती माऊली? कोण होती ती जी लखलखणाऱ्या तेजाची सत्यशोधक क्रांतीज्योती म्हणून आजही ओळखली जाते?
ओळखलत मला? मी सावित्री,
हो, आवाज कमी करा.
सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसाजी नेवसाजी पाटलांची मी कन्या. वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं. हळूहळू मला लक्षात आलं की ज्याच्याशी माझं लग्न झालंय तो निव्वळ सामान्य मनुष्य नव्हे, तर हजारो लाखोंना ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्य आहे. एक जानेवारी, होय, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस, पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसानं भारतीय माणसासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती, आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. भारतीय माणसानं शिक्षण घेतल्यानं कसा काय धर्म बुडतो हो यांचा? शिक्षण घेणं सनातनांनी नेहमी आपली कोल्हेकुई सुरू ठेवली. धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला. खरंच धर्म बुडतो माणसाचा? पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील आम्ही देखील मावळ्यांचे वंशज होतो. कच खाणं किंवा घाबरून जाणं आमच्या त्याला मुळे मानवणारं नव्हतं.
धर्म माणसासाठी असतो की माणसासाठी धर्म? अशी माणसाच्या प्रगती आळीणारी प्रत्येक धून तरली काय आणि बुडाली काय, आम्हाच काय त्याचे? आमचं जगणं आणि आमचं मरणं हे संपूर्ण समाजासाठी आम्ही वाहून घेतलेलं होतं. काशीबाई नातू एक कोवळ्या वयाची बालविधवा, तिच्याच आपसख्यांमुळे ती गरोदर राहिली होती आणि अशा या प्रकरणात बदनामी होती ती फक्त स्त्रियांचीच. आपल्या अब्रूच्या या भयानं ती जीव द्यायला निघाली. मला जगायचं नाही, मला जगायचं नाही, मला मरू द्या, मला मरू द्या, अशी सारखी काकुळतीनं विनवणी करणाऱ्या या काशीबाईच्या पाठीमागे मात्र आम्ही ठामपणे उभं राहिलो. तिचे आई बाबा झालो, तिचं बाळणपण केलं आणि तिच्या गोजीरवाण्या बाळाचं मी दत्तक घेतलं आणि नाव ठेवलं यशवंत. काशीबाई सारख्या अशा कितीतरी बालविधवा असतील की ज्या आपल्या या अब्रूच्या भयानं जीव देत असतील. शेठजींनी हे ओळखलं आणि जागोजागी जाहिरातीचे फलक लावले. ज्या कोणी विधवेचं अज्ञान पाऊल वाकडं पडलं असेल तिने या ज्योतिबारावांच्या बालहत्या प्रतिबंध गृहात येऊन बाळंत व्हावं. मूल हवं असल्यास घेऊन जावं, नको असल्यास त्याचा सांभाळ आम्ही करू. <laughs> अशी शंभर बाळंतपणे मी केली. ती दुळदुळणारी पावलं, ती रांगणारी पावलं याच्याने आमचं सर्व अंगण कसं भरून जायचं. शाळांसाठी तसं या बालहत्या प्रतिबंध गृहासाठी सुद्धा आम्हाला स्वतंत्र अशी व्यवस्था करावी लागली. एकदा शेठजी मला म्हणाले, सावित्री, अगं या समाजातल्या, भारतातल्या अनेक अशा लोकांना आपल्याला शिक्षण द्यायचं आहे, त्यांच्या डोळ्यातील आसवं पुसवायची आहेत, त्यांच्या अज्ञानाचं, त्यांच्या दुःखाचं, त्यांच्या दारिद्र्याचं एकच कारण ते म्हणजे अज्ञान. आणि हे अज्ञान दूर करायचं असेल तर आपल्याला त्यांना शिक्षित करायला हवं. शिक्षणाने मनुष्य प्रगती करतो, विचार करतो, धडपडतो आणि अशीच घडणारी, धडपडणारी आणि घडविणारी माणसं आपल्याला हवीत. म्हणूनच आपल्याला यांना शिक्षण द्यायचं आहे, त्यांच्यामध्ये नवीन ऊर्जा निर्माण करायची आहे आणि ही ऊर्जा निर्माण करण्यासाठी देशील मला साथ?
त्या बॅनरला आपण
शेठजींच्या होकाराला मी फक्त निव्वळ होकार दिला नाही, तर कंबर कसून तयार झाले.
त्याला आपण टार्गेट ठेवलेलं बॅनरला. त्यानंतर परत जाते बुस्टरला. म्हणजे तेव्हा बुस्टर होणे जाते. बघ, तुम्ही गेस केला मी बॅनरच्या बाहेर जाऊन नाही जाणार.
एकदा शाळा खूप ठिकठिकाणी चालू झाल्या होत्या. शाळेच्या कामासाठी मी एकदा शाळेमध्ये निघाले. शाळेतल्या रस्त्यावर चालत असताना शाळेत जाण्यासाठी एक धटिंगण माझ्यासमोर आला आणि मला म्हणाला, ए टवळे, कुठे निघालीस? खबरदार, आमच्या मुलींना शिक्षण दिलं तर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की तुझं शिक्षण? कदाचित तो विसरला असावा, मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव पैलवानची पत्नी होते. त्याच्या कानशिलात सणसणीत असा जाळ काढताच बरोबर भर दिवसात त्याच्या डोळ्यासमोर काजवी चमकली. कसा बसा सावरून तो तिथून निघून गेला. पुढे परत माझ्याकडे वळून पाहिलं आणि मी म्हटलं, याद राख, आज तू माझ्या समोर आलास, तुझं थोबाड फुटलंय. पुन्हा समोर आलास तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. तो तसा पळत सुटला, निघून. माझ्या अब्रूचे हरण बघण्या आलेले बघे त्याच्या बेअब्रू झालेली पाहून निमूटपणे निघून गेले. दगड फेकले, मी सहन केलं. शिव शेणाचे गोळे फेकले, शिव्या दिल्या, मी गप्प राहिले. पण माझ्या हाताला धरून मला जाब विचारतोस? आता मात्र माझ्या सहनशीलता अंत झालेला होता. शिक्षण, खरोखर शिक्षण फार महत्वाचे आहे. ज्योतिराव फुले यांचं सत्यशोधक समाजामार्फत काम जोरदार सुरू होतं. मीही त्यांना त्यात साथ देत होते, भाषणही करत होते. शेठजींच्या प्रत्येक ग्रंथामध्ये फार प्रचंड असा प्रभाव होता. छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांचा पोवाडा, तसेच अखंड गुलामगिरी, शेतकऱ्यांचे असूड असे शेठजींचे बहुचर्चित ग्रंथ. या ग्रंथांचा माझ्यावर खूप मोठा परिणाम झाला. मीही रचना करू लागले. बावन्न कशी शोभ, सुबोध रत्नाकर, ज्योतिबांची व्याख्यानं आणि गाणी यांच्या मी रचना केल्या.
एकच शत्रू असे आपुला, शोधनी मिळून पिटूनी तयाला. मनात शोध मानवा त्या शत्रूचे नाव जरा, शोधलास का, सापडलास का? अशा या शत्रूचे नाव मी सांगते ऐक नीट जरा. अज्ञान, हो हो अज्ञान. छत्रपती सिंहासनीची एकच राणी ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा, महाराष्ट्राची अंबाबाई, महाराष्ट्राची अंबाबाई. अशा रचना मी केल्या. अठराशे सत्याहत्तरला खूप मोठा दुष्काळ पडला होता. तो दुष्काळ एवढा भयंकर होता की त्याची आठवण करतानाही अंगाचा थरकाप होतो. पोटच्या मुलाला अन्न देता येत नाही म्हणून लोक आपल्या मुलाला विष घालत होते. अरे मनुष्य, पुणे सोडून आम्ही धनकवडीला मध्यावर्ती मतदान केंद्र सुरू केले, मदत केंद्र सुरू केले. दोन हजार लोकांना भाकऱ्या भाजण्याचं काम आम्ही केलं. आमच्या सहकाऱ्यांनीही खूप मोठी मोलाची अशी कामगिरी बजावली. अशातच अचानक शेठजींना अर्धांगवायूचा झटका आला. अर्धांगवायूच्या झटक्याने त्यांची उजवी बाजू निकामी झाली. त्याही अवस्थेत सत्यधर्म हा ग्रंथ शेठजींनी डाव्या हाताने लिहिला. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद शेठजी आम्हाला सोडून गेले. पन्नास वर्षांचा सोबती, माझा कार्याचा भागीदार, माझा सहचारी, माझा जीवनसाथी, माझा आधारवड हरवला होता.
नाही नाही. आत आती सुद्धा काही पाहिजे.
तशाच बाहेर कुजबूज चालू होती. प्रेताला खांदा कोणी द्यायचा? टिटवी कोण धरणार? प्रेताला अग्नी कोण देणार? यशवंत आमचा नाही, आमच्या रक्ताचा नाही, असं कोणीतरी मातबा आणि सतबा बोलत होते.
त्याही अवस्थेत मी त्यांना बजावून सांगितले, यशवंता माझा मुलगा आहे, मी त्याची आई सांगते. टिटवी तोच धरणार, मुलाची जी काही सारी कर्तव्य आहेत ते माझा यशवंताच करणार. यशवंताच्या हाती टिटवी देत प्रेताच्या पुढे पुढे आम्ही चालत होतो. हजारोंचा जनसमुदाय प्रेतयात्रेमध्ये सामील झाला होता. मुठा नदीच्या काठी प्रेताला अग्नी देण्यात आली. धगधग्या हातांनी धगधग अशा प्रकाशाची फुले वाहण्यात आली आणि त्या प्रकाशांच्या फुलांमध्येच माझा धगधगा असा क्रांतीसूर्य अदृश्य झाला, लोप पावला. जमीन खचली होती, आकाश काळवंडलं होतं. ज्योतिबांच्या चरणी लागे निवाणी, गोड त्यांची वाणी, मनी घुमे यशवंता, लक्ष्मी आणि मी. शेठजींची सारखी आठवण येत होती. तरीही त्या परिस्थितीत मी खचले नाही. शेठजींनी सांगितलेल्या मार्गावर मात्र मी नेहमीच चालत राहिले. तोटलेल्या मनांना मी उभारी दिली. एकदा पुण्यामध्ये प्लेगची साथ सुरू झाली. काखेत गाठी येऊन पटापटा लोक मरत होती. त्यांच्या मदतीसाठी घोरपडी आणि वाडवडीच्या मध्यावरती मी यशवंताला हॉस्पिटल उभारायला सांगितलं. घराघरामध्ये जाऊन लोकांना मी हॉस्पिटलमध्ये आणत होती. प्लेग हा संसर्गजन्य होता, आज ना उद्या तो मलाही होणारच होता. म्हणून का या कर्तव्याने मी मागं हटावं? मृत्यूच्या भयाने मी मागं सरकावं? नाही. असं असेल तर हे मरणा, बघ मी तुझ्या समोर ठाम उभी आहे. नुसता होल देत बसू नकोस. तुझ्या स्वागतासाठी मी उभी आहे. अरे मी सावित्री, सावित्रीची सावित्री बाई झाले आणि सावित्रीबाईची सावित्री आई झाले, माई झाले. ही स्थित्यंतर माझी.
अगं माई, शेवटचं इंजेक्शन आहे, कोणाला देऊ? यशवंताचा प्रश्न होता. मी म्हटलं, ह्या ह्या लेकराला दे. अरे यशवंता, याने अजून नीट दुनियाही पाहिलेली नाही. तुझ्या माईची शेवटची आज्ञा समज हवं तर. मी काय एकवटलेलं आधारवड आज ना उद्या कधीतरी कोलमडणारच होते. शेवटची इच्छा माझ्या यशवंतानं पाळली. त्याचे डबडबलेले डोळे मी पाहिले होते. अरे थांब एक मिनिट, माझ्या सर्व सहकाऱ्यांना मला आठवू दे. अरे वा शेठजी, तुम्हीही आलात. यशवंता पाहिलंस का? यशवंता पाहिलंस कोण आलंय ते? अरे बघ बघ ना यशवंता, बघ कोण आलंय ते. यशवंता, यशवंता.
जिव्हाळ्याचे दोन शब्द कठीण काळात साथ देतात. जिव्हाळ्याचे दोन शब्द कठीण काळात साथ देतात. आपुलकीचे हेच धागे वादळांनाही मात देतात. हृदयाच्या हाकेला आपलेच ते प्रतिसाद देतात. एक कलाकार जन्म घेतो जेव्हा रसिक मनापासून दाद देतात. जेव्हा.